बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या श्री रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची संपूर्ण देशभरात जोरदार तयारी सुरू आहे. पिंपरी चिंचवड शहरातही या सोहळ्याची सर्व रामभक्तांनी खूप सुंदर तयारी केली आहे. अयोध्येतील प्रभू राममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात सहभागी होण्यासाठी सर्वच जण आतुर आहेत. पिंपरी चिंचवडमधील चिंचवड गावठाण येथे राम मंदिराला खूप सुंदर सजावट केली आहे. मंदिराच्या आसपासच्या भागात भगवे झेंडे व पताका लावण्यात आले आहेत. मंदिराभोवती लाइटिंग करण्यात आली आहे. मंदिरात भजन कीर्तनाचा कार्यक्रम सुरू आहे. रामनामाचा जपही चालू आहे.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 ओम श्रीराम जय राम जय जय राम.
आता उद्या जो बावीस जानेवारीचा उत्सव आहे तर त्याची तयारी कुठपर्यंत झाली, काय झाली?
बावीस जानेवारीच्या कार्यक्रमासंदर्भात सर्वप्रथम मी सर्व राम भक्तांना शुभेच्छा देतो. तयारीचं जर म्हणलं ना तर बावीस जानेवारी उद्या जरी असली तरी आमच्याकडे गेल्या महिनाभरापासून सगळ्यांच्याच अंगामध्ये राम संचारला आहे किंवा असं म्हणू की सगळं गाव, चिंचवड गाव अख्खा राममय झालेलं आहे. आणि त्या दृष्टीने गावामधल्या सगळ्याच्या सगळ्या मंदिरांची स्वच्छता आपण करून घेतलेली आहे. सर्व चिंचवड ग्रामस्थांच्या वतीने सर्व ग्रा देवळांमध्ये लाइटिंग केलेलं आहे, सगळीकडे फुलांची सजावट केलेली आहे, आरास केलेले आहेत आणि भगवा झेंड्यांच्या पताका आणि लावून सगळं गाव, चिंचवड गाव पूर्ण भगवामय झालेलं आहे. राम मंदिरामध्ये पण बघितलं तर आपण सगळ्या तयारी केलेली आहे आणि विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत.
उद्या उद्याचा जो कार्यक्रम आहे तर त्याची काही रूपरेषा किंवा काय काय आहे आणखीन कार्यक्रम उद्याचे?
खरं तर आजपासूनच कार्यक्रमाला सुरुवात आहे. आज संध्याकाळी पाच वाजता सामूहिक रामरक्षा पठण, त्यानंतर उद्या मुख्य कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये सकाळी सात वाजता देव रामरायाची पूजा आणि इथं श्रीराम याग आहे. त्यानंतर दहा वाजता मानसीताई बडवे यांचं कीर्तन आपण आयोजित केले. बारा वाजता जे आपले कारसेवक त्र्याण्णव साली किंवा ब्याण्णव साली गेले होते अयोध्येला, त्यांचा आपण सत्कार घेणार आहे. त्यामध्ये आपले जे अनेक गावातले मान्यवर, वेगवेगळ्या संस्था, सर्व ग्रामस्थ या सगळ्यांतर्फे हा सत्कार आपण आयोजित केला आहे.
त्यानंतर संध्याकाळी पूर्ण गावामध्ये म्हणजे सगळ्या ग्रामस्थांकडनं शोभायात्रा, मिरवणूक, रामरायाची पालखीतनं मिरवणूक काढणार आहे आपण पूर्ण गावातनं. आणि त्यानंतर बाहेर आताशबाजी, फटाके, गाणी लावून कार्यक्रमाचा समारोप होईल. असं पूर्ण दिवसभराची रूपरेषा आहे.
मंदिराच्या गाभाऱ्यात प्रभू रामांच्या मूर्तीसमोर अयोध्येतील राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. रांगोळी कलाकार हे सीतामाता आणि श्रीरामांची मनमोहक अशी रांगोळी काढत आहेत. निगडी ते चिखली अशी ही सर्वात मोठी शोभायात्रा हे आजचे मोठे आकर्षण होते. तीन हजारांवर मंदिरे सजवण्यात आली आहेत. महाआरती, महाप्रसाद सर्वत्र आहे. चौका चौकात मोठे मोठे आकाशकंदील आणि प्रभू रामांचे कटआउट लावण्यात आले आहेत. चापेकर चौकामध्ये भगवे झेंडे घेण्यासाठी राम भक्तांनी गर्दी केली होती. गल्ली गल्लीत पताका, आकाशकंदील लावून सजावट केली आहे. शोभायात्रेसाठी प्रभू रामांच्या मूर्तीला फुलांनी सजावट करण्यात आली आहे. अशा प्रकारे संपूर्ण देशासह पिंपरी चिंचवड पण राममय झाले आहे.